दोन दोन भाज्या करण्याऐवजी एकच भाजी करायची. शिवाय भाज्याही एवढ्या महाग झाल्या आहेत आणि भाज्याही भरपूर येत नाही. मग काय, दुपारच्या वेळेस मी एकच रसरशीत अशी भाजी बनवली. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे मसाली वांग्याची रस्सा भाजी बनवतोय. घरातही सर्वांनाच आवडेल आणि कशासोबतही खाऊ शकतो, चपाती, भाकरी, भातासोबतही. चला तर मग सुरुवात करूया. तर वांग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढी वांगे घेतली. वांगे घेताना ताजे फ्रेश पाहून घ्यायचे. काटेरीही वांगे आहेत, शिवाय एखादं वांगं वरतीच आहे. तर जवळपास एक 5 लोकांसाठी बनवते, त्यासाठी इथे आपण मसाला घेऊयात. तर इथे मध्यम मोठ्या आकाराचे 3 कांदे घेतले आहेत. कांद्याचा मागचा आणि पुढचा देठाचा भाग काढून घेतल्यानंतर साल काढून झाल्यावर आपण कांद्याला आता असा चिरा देऊन घेऊयात. जुना कांदा असेल, थोडंसं काळा असेल तर धुवून पुसून घेऊ शकता किंवा आपण हे कांदे भाजणारच आहोत. तर इथे मी अशा 5 ते 6 चिरा देऊन घेतल्या. हे पहा, या पद्धतीने अशा चिरा देऊन झाल्यानंतर आता गॅसवर जाळी ठेवून कांदा आपण भाजून घेऊयात. ही रस्सा भाजी थोडीशी घट्टसर आणि जास्तच बनवते एक 5 लोकांसाठी, म्हणून मी असे हे मोठे मध्यम 3 कांदे घेतले. आणि आता कांदा भाजतोय तोपर्यंत इथे आपण दुसरे मसाले पाहूयात. तर इथे मी ओल्या नारळाचा जो अर्धा गोटा असतो तो असा किसून घेतला आहे. थोडासा मोठा असेल तर तुम्ही थोडंसं ओलं खोबरं कमी करू शकता किंवा त्याऐवजी तुम्ही सुके खोबरेही घेऊ शकता. ओले नारळ नसेल तर सुके खोबरे वापरू शकता. एक 5 ते 6 हिरवी मिरची, अर्धा ते पाऊण इंच आल्याचे तुकडे, 2 ते 2.5 चमचा एवढे धने, 10-15 लसण पाकळ्या, त्याचबरोबर मूठभर अशी कोथिंबीर. आता कांदेही आपले भाजत आले. आता कांद्याची जाळी आपण खाली ठेवूयात आणि यावर ठेवूयात तवा. तर गॅसवर तवा ठेवून घेतल्यानंतर यात घालूया आपण पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचा एवढे तेल. आणि आता तव्यावरच आपण सुके खोबरे भाजून घेऊयात, किसलेले ओले नारळ भाजून घेऊयात. तर आता ओले नारळसुद्धा आपण तेलात मध्यम ते मंद आचेवर चांगला लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. तर ओले नारळ आहे तर तांबूस रंग न घेता थोडासा असा जास्त लालसर रंग करायचा, म्हणजे आतपर्यंत नारळ मस्त असं भाजलं जातं. नसेल ओलं नारळ तुमच्याकडे तर तुम्ही सुके खोबरेही वापरू शकता. आता मस्त असा लाल लालसर रंग झाला सुक्या ओल्या नारळाचा काढून घेतला. त्यानंतर आता तव्यावर आपण त्याच तेलामध्ये आले आणि लसूण घालूयात. थोडेसे डाग पडत आले आले लसणाला की आता याबरोबर घालूयात आपण धने आणि धनेसुद्धा मस्त असे भाजून घेऊयात. मंद ते मध्यम आचेवर सुगंध येईपर्यंत धने भाजत राहायचे, अगदीच जाळायचे नाही किंवा काळेसुद्धा करायचे नाही.
लालसर रंग होत आला धन्यांचा की यातच तिळा घालून घेऊया. तर अर्धा ते 1 चमचा एवढे तीळ घेतले आणि तीळसुद्धा इथे मस्त अशी उडायला लागली तोपर्यंत भाजून घेतली. गॅस मी मंद आचेवर केला आणि मंद आचेवर करून धन्यांसोबतच तिळा भाजून घेतल्या. सर्व काढून घेतल्यानंतर आता थोडंसं तेल घातलं अजून आणि यात या मिरची भाजून घेऊयात. किंवा सुरुवातीलाच आपण तेल घातलं जास्त तर यातच तव्यात तेल शिल्लक राहतं, त्याच तेलामध्ये आपण सर्व भाजून घेऊ शकतो. आता मिरची मस्त अशी लाल डाग पडले, मस्त खरपूस अशी भाजली गेली, काढून घेतली. आणि आता तव्यात अजून थोडंसं तेल आहेच, याच तेलात आपण आता कांदा भाजून घेऊयात. म्हणजे कांदा तळून घेऊयात. कांदा आपण आधीच भाजला आहे, फक्त थोडासा असा फोडून आतमध्ये जो थोडासा कडक भाग असतो तोही मग या तेलात तळला जातो किंवा थोडासा शेकला जातो, गरम होतो. नसेल भाजायचा पुन्हा तर तुम्ही असाही वाटू शकता. तवा गरमच होता, शिवाय तेलाचाही, म्हणून मी कांदाही असा थोडासा परतवून घेतला. आता गॅस बंद केला आणि कांदाही आपण काढून घेऊयात. तर मस्त असा जो कांद्याचा आतमधला भाग होता तोही कडक तळला गेला, काढून घेतला. सर्व मसाले थंड झालेत, सुके खोबरे, धने, आले, लसूण, मिरची. त्यानंतर इथे मी 1 चमचा एवढा हा कांदा लसूण मसाला घेतला आहे, किंवा तुम्ही कुठलाही थोडासा मसाला वाटणासोबत घेऊ शकता किंवा नसेल घ्यायचा, नाही घेतला तरीही चालेल. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे सर्व मसाले मी टाकून घेतले. लहान भांडं असेल तर तुम्ही सुरुवातीला सुके खोबरे, धनेही वाटून घेऊ शकता, म्हणजे एकसारखा मसाला वाटला जातो. तर मोठंच भांडं आहे म्हणून मी सर्व मसाला यात टाकला आणि आता कांदाही घालते. सर्व मसाले थंड झाल्यावर मगच मिक्सरच्या भांड्यात घातले. वरून थोडीशी कोथिंबीर आणि जो आपण मसाला घेतला आहे हा आपण नंतर यात घालूया. तर आधी आपण मसाला हे वाटण तयार करूयात. पाणी घालून वाटण असं तयार करून घेतलं, हे पहा या पद्धतीने. आता हा मसाला आपला वाटला गेला आहे, तेव्हा आपण यात घालूया 1 चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि आता घालूयात अर्धा ते पाव चमचा एवढे मीठ घालून हे मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं 1 चमचा पाणी घालून अजून मिक्सरला आपण हे एकदा फिरवून घेऊयात. वाटण तर आधीच बारीक झाले, पण थोडंसं मिक्सरला फिरवूयात म्हणजे सर्व मसाला मिक्स होऊन जाईल. तर आता मसालाही आपला तयार आहे. त्याआधी आपण इथे वांगी चिरून घेऊयात. तर वाटण थोडंसं बाजूला ठेवलं आणि आता वांगी चिरायला इथे मी पाणी घेतले. पाण्यात आता थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे चिरलेली वांगीही मग काळी पडत नाही. तर इथे मी ह्या वांग्याच्या फोडी करणार नाही आहे, तर वांगे इथे मी असे हे चिरून घेणार आहे. तर वांग्याची अशी ही काटे काढून घेते. तुम्हाला जमेल सुरीने किंवा चाकूने त्याच्यानेही तुम्ही वांगी चिरून घेऊ शकता. तर इथे मी अशा विळीने वांगी चिरते.
माझ्याकडे सुरी थोडीशी अशी खराब झाली तर पटकन चिरल्या जात नाही, म्हणून मी विळीने चिरून घेते. तुम्हाला जमेल तुम्ही त्याने चिरून घेऊ शकता. आता वांगी मी ते भरलं वांगं करणार नाही आहे, तर अशा ह्या फोडी करून घेतल्या लांब. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या फोडींमध्ये वांगं चिरून घेऊ शकता. तर असे सर्व काटे काढून झाल्यानंतर देठाचा भागही थोडासा कमी करून घ्यायचा, त्याचीही काटे काढून घ्यायची. आणि वांगे आपण असे 5 ते 6 फोडींमध्ये किंवा 4 ते 5 फोडींमध्ये चिरून घेऊ शकतो. तर वांगीही मस्त ताजी आणि कोवळी आहेत, अजिबात यात बी दिसत नाही आणि मस्त पांढरी शुभ्र वांगी आहे. तर सर्व वांगी या पद्धतीने इथे मी चिरून घेतली आणि यात मी एक बटाटाही घालते. तर बटाट्याची वरची साल काढून पाण्यात ठेवला होता. आता बटाटासुद्धा असा लांब फोडींमध्ये मी चिरून घेते. हे पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या फोडींमध्ये वांगा बटाटा चिरून घेऊ शकता किंवा नसेल बटाटा घालायचा तरीही काही हरकत नाही. पण इथे वांग्याची रसरशीत अशी रस्सा भाजी करते म्हणून वांग्या बटाट्याचं प्रमाणही थोडंसं मग जास्त होतं, म्हणून एक बटाटा असा उभ्या फोडींमध्ये चिरून घेतला. एक 5 ते 6 लोकांसाठी ही वांग्याची भाजी बरोबर अशी होते. तर मीठ घालून हे सर्व वांग्याच्या फोडी यात घातल्या आणि आता आपण गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा पाव चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया कढीपत्त्याची पानं. इथं मात्र आपल्याला खूप जास्त कडकडीत तेल करायचं नाही आहे, तर अगदी मध्यम असं तेल गरम झाल्यावर इथे कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली आणि मग त्यानंतर घातली मिरची पावडर आणि थोडासा साठवणीचा मसाला. तर आता हे मसाले आपण मंद आचेवर परतवून घेऊयात. सुरुवातीला चांगलं गरम तेल करायचं आणि कोथिंबीर कढीपत्ता घातल्यावर मग तापमान थोडंसं कमी होतं आणि मग मिरची पावडर मसाले घालायचे, पावडर मसाले, आणि मंद आचेवर काही सेकंदांसाठी मस्त परतवल्यानंतर वांग्याच्या फोडी घालायच्या, म्हणजे मसालेही मस्त असे परतल्या जातात. आणि वांग्याच्या फोडी घातल्यानंतर आता मध्यम आचेवर मस्त असं हे परतवून परतवून घेऊया. चांगले मसाले लागले पाहिजे इतपत हे मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. एक 5 ते 6 लोकांसाठी ही भाजी बरोबर अशी होते. दोन भाज्यांऐवजी आपण एकच भाजी करू शकतो. शिवाय कशासोबतही, चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकतो. भाकरीसोबत तर खूपच अशी छान लागते, चुरून खाण्यासाठी मस्तच होते. तर आता सर्व परतवल्यानंतर यावर काही सेकंदांसाठी झाकण ठेवून घेतले. एक 20 ते 30 सेकंदांसाठी झाकण ठेवून पुन्हा काढून घेतलं. तर वाफेतच आता आपले एक 50% एवढं वांगं शिजले. हे पहा, वांग्याचं प्रमाणही कमी झालं इतपत आपण वाफ देऊन घेतली आणि पुन्हा मस्त असं हे एकदा मिक्स करून घेतलं. तर अजिबात वांगंसुद्धा तळाशी लागलं नाही. छान असं याला तेल सुटल्यावर मग यात घालूया वाटण. मसालेही आपण सगळे भाजून घेतले होते म्हणून एकदा पुन्हा हे वाटण यात मिक्स करून घ्यायचं वांग्यामध्ये आणि अजून परतवून परतवून घ्यायचं. तोपर्यंत परतवायचं की जोपर्यंत वाटणाचं प्रमाण कमी होत नाही आणि रंगही बदलत नाही थोडासा, तोपर्यंत हे मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता आता वाटणाचा रंगही थोडासा बदलला आहे. तेव्हा आता यात घालूया मिक्सरच्या भांड्यातलं वाटणातलंच थोडंसं पाणी आणि मिसळून घेऊयात. आता यात आपण अजून थोडीशी भाजी वाढवून घेऊयात, म्हणून यात गरम पाणी घालायचं. थंड पाणी अजिबात न वापरता गरमच पाणी घालायचं. तर यात अजून रस्सा वाढवण्यासाठी पाणी घातलं आणि मस्त असा हा वांग्याच्या भाजीचा रस्सा भाजी वाढवून घेतली, एकदा ढवळून घेतली आणि आता एक उकळी फुटण्याची वाट पाहूयात. पहिली उकळी फुटली की आता चवीनुसार मीठ घालूयात. आपण सुरुवातीलाही थोडं मसाल्यामध्ये मीठ वापरलं होतं, म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ वापरा. चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. मस्त अशी भाजी ढवळल्यावर एकदा खळखळ उकळी आल्यावर गॅस पुन्हा मंद आचेवर करायचा आणि आता यावर ठेवूया झाकण आणि मंद आचेवर एक 3 ते 4 मिनटं वांग्याची भाजी शिजू देऊयात. आता एक 4 ते 5 मिनटानंतर झाकण काढून पाहिले तर तुम्ही पाहू शकता मस्त असा रश्श्याला तवंग आला आहे आणि वांगंही छान शिजलं आहे. आधीच वांगी थोडीशी शिजली होती, आता वांग्याचा रस्साही अर्क मस्त रश्श्यात उतरला आहे. गॅस बंद केला आणि वरून चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम मसाल्या वांग्याचा रस्सा सर्व करूयात. टेस्टी अशी ही भाजी लागते आणि खूप छान अशी ही भाजी झाली होती. एकदा या पद्धतीने करून पहा. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही छानच लागते. दोन भाज्यांऐवजी आपण एकच भाजीत पोट भरून असं जेवण होतं. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.